वसा ते व्यवसाय हे परिवर्तन स्वीकारणाऱ्या पत्रकारितेचा दबदबा आजही या व्यवसायातील सकारात्मक वृत्तींवर टिकून आहे. त्यामुळं सभोवताली कितीही नकारात्मकता वाढली तरी तुमची वाटचाल सकारात्मकतेवर असू द्या, पत्रकारितेची तीच खरी शक्ती आहे, असं प्रतिपादन राज्याचे अर्थमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित कर्मवीर व स्पर्धा पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मंचावर उद्घाटक तथा प्रमुख वक्ते म्हणून खासदार तथा शिवसेनाचे मुखपत्र असलेल्या सामना या दैनिकाचे कार्यकारी संपादक संजय राऊत, दैनिक लोकसत्ताच्या नागपूर आवृत्तीचे प्रमुख देवेंद्र गावंडे, आमदार बाळू धानोरकर, महाराष्ट्र राज्य श्रमिक पत्रकार संघाचे उपाध्यक्ष सुनील देशपांडे, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रमोद काकडे, सचिव प्रशांत विघ्नेश्वर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या विधिवत उद्घाटनानंतर सुधीर मुनगंटीवार आणि संजय राऊत यांच्या हस्ते मोहन रायपुरे यांचा प्रतिष्ठित कर्मवीर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तत्पूर्वी दैनिक लोकमतच्या विराज मुरकुटे यांना ग्रामीण वार्ताचा प्रथम, दैनिक पुण्यनगरीच्या रवींद्र नगराळे यांना द्वितीय, तर सकाळच्या जितेंद्र सहारे यांना तृतीय आणि दैनिक देशोन्नतीच्या डॉक्टर धनराज सावरकर आणि रवी शेंडे यांना प्रोत्साहनपर तसंच दैनिक पुण्यनगरीच्या राकेश गोविंदवार यांना शुभवार्ता, दैनिक सकाळच्या संदीप रायपुरे आणि निलेश झाडे यांना मानवी स्वारस्य अभिरुची कथा, दैनिक सकाळच्याच राहुल चिलगिलवार यांना हौशी वृत्त छायाचित्र आणि जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अनवर शेख यांना उत्कृष्ट वृत्तांकन पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर पुढे बोलताना सुधीर मुनगंटीवार यांनी इतर व्यवसायाप्रमाणे या क्षेत्रातही नकारात्मकता शक्ती मोठ्या प्रमाणावर एकवटत आहे, मात्र माझी बाजू सत्याची असून मी तिच्याशी प्रतारणा करणार नाही अशी भूमिका घेण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या राज्य स्तरावरील अनेक मागण्यांवर सकारात्मक निर्णय होत असल्याचं सांगत स्थानिक स्तरावर सर्व समस्या आगामी काळात सुटेल आणि हा माझा शब्द आहे असंही सांगितलं.
ज्यांना पुरस्कार दिला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. फिलॉसॉफीचा सिद्धांत आहे की जेव्हा समाजामध्ये उत्तम काम करणाऱ्याचा गुणगौरव होतो तेव्हा इतरांनाही उत्तम काम करण्याची इच्छा निर्माण होते. जे पत्रकार चांगलं काम करतात त्या पत्रकारांचा आपण गुणगौरव करतोय, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतोय. या प्रोत्साहनातून अजून चांगलं लिखाण त्यांच्या हातून घडावं. हे खरं आहे की माझी ही राजकारणाची सुरुवात मी बॅचलर ऑफ जर्नलिझम मी केलं. आजचं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ तेव्हा फक्त नागपूर विद्यापीठ होतं. आणि मला आठवतं की बीजेची ऍडमिशन घ्यायला अर्ज करावे लागायचे, सहाशे अर्ज, चाळीस जागा, आणि मग इंटरव्ह्यू होऊन त्याची निवड व्हायची. लेखणीमध्ये शक्ती आहे हे वाक्य प्रत्येक जण वापरतं. या देशातल्या प्रत्येक महापुरुषांनी पत्रकारितेची शक्ती काय या संदर्भामध्ये कधी ना कधी भाष्य केलं. पण हे तेवढंच खरं आहे की लेखणीमध्ये शक्ती नाही, तर त्या लेखणीतून जे सत्य लिहिलं जातं त्यामध्ये शक्ती आहे. आणि हे समजून घेतलं तर खरी पत्रकारिता ज्याला मिशन स्वरूपामध्ये दर्पणकारांपासून, लोकमान्य टिळकांपासून, महात्मा गांधींपासून, महामानव बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत मिशन ते प्रोफेशन हा जो पत्रकारितेचा प्रवास आहे त्याचं चिंतन केलं जात आहे आणि चंद्रपूरमध्ये याचं चिंतन होत आहे, याचा मला आनंद होतोय.
त्याआधी सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी विदर्भाचा, विशेषतः चंद्रपूर शहराचा साहित्य आणि सांस्कृतिक यासह पत्रकार या क्षेत्रात महाराष्ट्रभर मोठा ठसा उमटला असल्याचं सांगितलं. पत्रकारांनी लोकांच्या काळजाला भिडणारे लेखन करावे. कागद, पेन, हृदय आणि मन यातून उमटणाऱ्या शब्दांना अन्य कितीही माध्यमे आली तरी पर्याय राहणार नाही असं प्रतिपादन केलं.
टिळकांचा फोटो समोर आहे, पण टिळकांची पत्रकारिता तसबिरीतच आहे असं मी नेहमी म्हणतो. सुनील देशपांडे, आपण मगाशी पत्रकार पत्रकारांवरचा अन्याय व्यक्त केला. पत्रकार सुद्धा अन्यायग्रस्त असतो. तो जगाचा अन्याय वेशीवर टांगतो तो पत्रकार अन्यायग्रस्त असतो. पण लोकमान्य टिळकांनी त्यांची पत्रकारिता चालवण्यासाठी, त्यांचा केसरी चालवण्यासाठी त्या काळामध्ये त्यांचा गायकवाड वाडा गहाण ठेवला होता. त्यांचा गायकवाड वाडा गहाण ठेवला होता. आज आपण सगळे चांगल्या कार्यालयामध्ये बसतो, कॅबिन वगैरे फार चांगले असतात आपल्या संपादकांना सध्या. लोक म्हणतात एसी कॅबिनमध्ये बसून लिहितात, पण लोकमान्य टिळक हे त्यांच्या खोलीमध्ये गादीच्या वळकटीवर कागद ठेवून लिहित होते. आपण जाऊन ती जागा पहा, अजून सगळ्यांनी पाहायला पाहिजे. ज्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतो, ज्यांच्या तसबिरीचं आपण पूजन करतो, हे आपले सर्व पूर्वसुरीचे लोक काय काम करू. अण्णाभाऊ साठ्यांचा तुम्ही तिथे फोटो लावलेला आहे. मला खरोखर आनंद वाटला की मी प्रथमच अशा कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊ साठ्यांचा तसबीर बघितली. मी अण्णाभाऊ साठ्यांचा सगळ्यात मोठा भक्त आहे. अण्णाभाऊ साठेसारखं सोपं लिहून दाखवा असं माझं कायम आव्हान असतं.
एक अशिक्षित माणूस, फार कमी शिकलेला, माझ्यासारखा, मी शिकलो नाही फार, तो माझा आदर्श काय आहे? बहिणाबाई चौधरी असेल, अण्णाभाऊ साठे असतील, हे शिकलेले लोक नव्हते, हे अशिक्षित लोक. पण त्यांनी इतकं सोपं लिखाण, सोपी भाषा, सोपं मराठी, लोकांच्या काळजाला भिडणारं, समजणारं, आणि त्यांनी काय लिहिलंय हे सांगण्यासाठी कुठल्या शिक्षकाची गरज नाही लागली समजून सांगण्यासाठी. अण्णाभाऊ साठेचं साहित्य ज्याला पत्रकारितेमध्ये काही काम करायचं आहे, ज्याला मराठी भाषा ही काय आहे आपली हे समजून घ्यायचं आहे, त्यांनी अण्णाभाऊ साठेच्या साहित्याचं पारायण केलं पाहिजे. इतकं सोपं लिखाण कोणी करू शकत नाही अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठेची फकीरा कादंबरी वाचा तुम्ही. अण्णाभाऊ साठे रशियाला गेले होते त्या काळात स्टालिन असताना, आणि त्यांनी मॉस्कोचं जे वर्णन केलेलं आहे, कम्युनिस्ट माणूस, त्याने मॉस्कोचं जे वर्णन केलेलं आहे त्या जगामध्ये असं वर्णन कधी कोणी करू शकला नाही. मॉस्को काय आहे, कम्युनिझम काय आहे आणि स्टालिन काय आहे, इतकं सोपं, इतकं सहज त्यांनी मॉस्कोचं वर्णन, त्याची प्रवास वर्णन जे केलेलं आहे, एक पन्नास पानाचं पुस्तक आहे, पण खरोखर आपण वाचलं पाहिजे ते. पण हे लोक जे आहेत, हे त्यांनी गरिबीचे चटके, संघर्षाचे चटके सोसले ना, त्यातून त्यांची पत्रकारिता आणि लिखाण त्यांचं निर्माण झालं. अण्णाभाऊ साठे मुंबईला कुर्ल्याला राहायचे. बैल बाजार नावाचा भाग आहे, बैल बाजार तुम्हाला माहीत नाही आता. उंच टेकडीवरती झोपड्या त्यांच्या होत्या, त्या झोपडीत ते राहायचे. प्लास्टिकचे असे गुडं लावलेली, लाईट नव्हती, मिणमिणत्या दिव्यात ते लिखाण करायचे अरे मोडक्या तोडक्या मराठीमध्ये. त्यांची जी लावणी आहे मराठी महाराष्ट्रावरची, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची काहिली झाली, असं मुंबईचं वर्णन, मुंबईतल्या श्रमिकाचं वर्णन, गरिबांचं वर्णन, थरारक आणि रोमांचक हे अण्णाभाऊ साठेच करू शकले. म्हणून मला आनंद वाटला की आपण अण्णाभाऊचा तिथे एक तसबीर लावलेली आहे. मारोतराव कन्नमवारांनी आयुष्यभर राष्ट्राची सेवा केली, विदर्भाचा चेहरा होता, अत्यंत गरीब मुख्यमंत्री, मुख्यमंत्री राहून पण गरिबीत राहिले, चंद्रपूरचे.
त्यांच्याविषयी आम्ही नेहमी लोकांना सांगतो की त्यांना अजून काही काळ या राज्याच्या राजकारणात मिळाला असता, काम करण्याची संधी मिळाली असती, तर नक्कीच विदर्भ ती वेदना विदर्भातली जी होती आजपर्यंत टिकून आहे, जसं देवेंद्र गावंडे म्हणाले, ती वेदना नक्की कमी झाली असती.
यावेळी मंचावरील अन्य मान्यवरांची सुद्धा भाषणे झाली. या कार्यक्रमाला शहरातील गणमान्य नागरिक, पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते.